Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वणीत हॉटेलमध्ये भीषण आग, संपूर्ण साहित्य जळून खाक. वणी शहरातील साई मंदिर चौक रसोई हॉटेलमध्ये आग लागल्याचे समजते. गुरुवार दिनांक 7 मार्चला रात्री 1 ते 1:30च्या सुमारास ही आग लागल्याचे बोलले जात आहे. आग लागल्याने काही वेळ मोठा गोंधळ निर्माण झाला होता. आगीत हॉटेलमधील सर्व साहित्य जळून खाक झाले. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नसल्याचे वृत्त समोर आले आहे. मात्र ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप समजू शकले नाही. ही आग गुरुवारी मध्यरात्रीच्या वेळेस लागली होती. आग लागल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये तेथे पोलीस प्रशासन दाखल झाले होते. अग्निशामक दल यांनी पाचारण केले आणि आग नियंत्रणात आणली होती. अग्निशमन दलाच्या प्रयत्नांनी ही भीषण आग आटोक्यात आणल्याने मोठा अनर्थ टळला. मात्र हॉटेलमध्ये मोठा स्फोट झाल्याची चर्चा आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.